काय चाललंय मला तर काय कळतच नाही. त्याच्यामध्ये रेती दीड हजार रुपये ब्रासनी मिळायची, आता झाली सहा हजार रुपये. घ्या कमळाबाई. त्याच्यामध्ये दुचाकी पन्नास हजाराला मिळायची, आता झाली नव्वद हजाराला. कस काय वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय? त्याच्यामध्ये गॅस सिलेंडर साडेतीनशे, महिला इथे एवढ्या बसल्यात, साडेतीनशे सिलेंडर एक हजार पन्नास झाला की नाही? तिप्पट वाढला. कसं आता स्वयंपाक करताना कसं बरं वाटतंय का? काय तुम्ही मला सांगा, कोणता अधिकारी यांना मत मागायचा? ह्याच्याबद्दल बोला ना. बेरोजगारीच्या बद्दल मगाशी क्लिप दाखवली जयंत पाटलांनी. अहो, आपल्या चाकणला दीड लाख कोटी गुंतवणुकीचा कारखाना, दोन लाख मुलं मुली कामाला लागले असते. गेला गुजरातला. काय केलं भाजपने?